घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मागील काही दिवस संततधार कोसळत असलेल्या पावसामुळे विजयदुर्ग खाडीला उधाण आले आहे. त्याचा फटका खारेपाटण गावाला बसला असून खारेपाटण गावात पूरस्थिती निर्माण झाली असून खाडीलगतच्या गावांना प्रशासनाने सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर खारेपाटण येथील शुक नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून या नदीचे पुराचे पाणी खारेपाटण शहरात घुसल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळपासून खारेपाटण रोड रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता पुराच्या पाण्याखाली गेल्याने येथील वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. खारेपाटण सरपंच सौ प्राची इसवलकर यांनी नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. खारेपाटण येथे आलेल्या पुराच्या पाण्यामुळे माध्यमिक शाळा व महाविद्यालय बंद ठेवण्यात आली असून खारेपाटण एस टी बस स्थानककडे येणारा मुख्य रस्ता देखील पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे सर्व वाहतूक बंद करून खारेपाटण वरचे स्टँड येथील प्रवाशांना जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर खारेपाटणमध्ये आज सकाळपासूनच पाणी भरायला सुरुवात झाल्यामुळे खारेपाटण बाजारपेठेतील व्यापारी वर्गाने खबरदारीचा उपाय म्हणून आपल्या दुकानातील सामान उचलत अन्यत्र हलविण्यासाठी सुरुवात केली आहे. खारेपाटण येथे आलेल्या पुराचा फटका मच्छी मार्केट परिसराला बसला असून मच्छी मार्केटमध्ये पुराचे पाणी गेले आहे. तर येथील सर्व दुकानांमधून पुराचे पाणी गेले असून खारेपाटण बाजारपेठ ते श्रीदेव कालभैरव मंदिराकडे जाणारा रस्ता देखील पुराच्या पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे येथील वाहतूक बंद झाली आहे. तसेच खारेपाटण घोडेपाथर बंदर येथे पुराचे पाणी आले असून बंदरवाडीकडे जाणारा रस्ता देखील बंद झाला आहे. तसेच पुराचे पाणी खारेपाटण येथील शेतीचा भाग असलेल्या बेगे, भाटले, भाटी आदी भागात घुसल्याने येथील शेतकरी वर्गाचे भात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. खारेपाटण शुक नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून सध्या पडत असलेला पाऊस काही तास असाच पडत राहिल्यास खारेपाटण बाजारपेठमध्ये पुराचे पाणी आणखीन घुसण्याची दाट शक्यता असल्याने ऐन गणेश चतुर्थी सणाच्या पार्श्वभूमीवर दुकानात भरलेल्या सामानामुळे व्यापारी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. दरम्यान खारेपाटण आणि पूरस्थिती हे नेहमीचे समीकरण असतानाही तालुका प्रशासनाने देखील म्हणावी तेवढी खबरदारी किंवा काळजी खारेपाटणच्या पूरस्थितीबद्दल घेतली नसल्याचे येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
आपण बघू शकता, मी आता खारेपाटण बाजारपेठेमध्ये उभा आहे. आपण खारेपाटण परिसर हा बघितला तर हा समोरचा जो आपल्याला मळा दिसतो हा पूर्णतः या ठिकाणी पाण्याने भरलेला आहे. या इथे शेतकऱ्यांची बरीचशी शेती सुद्धा असते, ती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहे. आज सकाळपासूनच खार नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे खारेपाटण बाजारपेठेमध्ये सुद्धा पाणी जाण्याची दाट शक्यता आहे. खारेपाटणमधले बऱ्या बहुसंख्य रस्ते हे विशेष म्हणजे खारेपाटण रेल्वे स्टेशनकडे जाणारा चिंचवली रस्ता हा सुद्धा पुराच्या पाण्याखाली गेल्यामुळे तिकडची पूर्णतः वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तर खारेपाटणचा मुख्य जो रस्ता आहे, जो मुख्य म्हणजे खारेपाटण हायवेवरून बाजारपेठेत येणारा बस स्थानकाकडे, तो सुद्धा रस्ता असाच जर सततधार पाऊस राहिला तर तो सुद्धा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान हा जो पाऊस आहे तो विजयदुर्ग खाडीला पूर या ठिकाणी उधाण आल्यामुळे पुराचं जे पाणी आहे ते शिवकणातून एक रौद्र रूप धारण केल्यामुळे खारेपाटण बाजारपेठ आणि त्या लगतची जी वस्ती आहे त्या ठिकाणी जाण्याची दाट शक्यता आहे. आता आपण बघू शकता की इकडे मच्छी मार्केट परिसराकडे सुद्धा या पुराचं पाणी गेलेलं आहे आणि तिकडचा जो रस्ता आहे जो कालभैरव मंदिर ते खारेपाटण बाजारपेठ हा ही सुद्धा जो रस्ता आहे हा पाण्याखाली गेलेला आहे. तिकडची सुद्धा वाहतूक पूर्णतः बंद झालेली आहे. तसेच खारेपाटण बंदरवाडीकडे जो जाणारा रस्ता आहे जो घोडेपात्र बंदर, त्या तिथे सुद्धा पुराचं प्रचंड पाणी आलेलं आहे आणि तो सुद्धा रस्ता काही वेळात या ठिकाणी बंद होण्याची दाट शक्यता. अशा तऱ्हेने हा जर पाऊस सातत्याने जर खारेपाटणमध्ये पडत राहिला तर मला वाटतं या इथे खारेपाटणमध्ये पूर परिस्थिती या इथे रौद्ररूप धारण करू शकते. सतर्क म्हणून खारेपाटणच्या जे व्यापारी आहेत त्यांनी या ठिकाणी संपूर्णतः आपली काळजी सुरक्षेची घेतलेली आणि आपलं जे सामान आहे ते या ठिकाणी सुरक्षिततेच्या ठिकाणी हलवण्याचं काम जोरदार सुरू आहे. आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चालक संतोष पाटणकर, खारेपाटण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.